लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती योजनेअंतर्गत मंजूर निधीतून सर्वसाधारण वस्तीत सुरू असलेले बांधकाम थांबवा, नालंदा नगर व तक्षशिला नगरमधील नागरिकांची मागणी. नांदुरा दिनांक 24 मे प्रतिनिधी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती योजनेअंतर्गत नालंदा नगर व तक्षशिला नगरमधील विविध विकास कामांकरिता 1,59,88,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये रस्ते व नाली काँक्रिटीकरण तसेच कंपाऊंड वॉल बांधकामाचा समावेश आहे. परंतु तब्बल 5 महिन्यात कंपाऊंड वॉल व 200 मीटर रस्ता काँक्रिटीकरण बांधकामांव्यतिरिक्त कुठलेही बांधकाम झाले नाही. मागील 2 महिन्यांपूर्वी नालंदा नगरमधील नाली बांधकामास सुरुवात झाली होती, परंतु कोठे पाल चुकचुकली माहिती नाही व बांधकाम अद्याप थंड बस्त्यात पडलं आहे. कृष्णानगरमधील नाली जवळचे विद्युत खांब हटविण्यासाठी याच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती योजनेअंतर्गत मंजूर निधीतून खर्च करण्यात आला आहे. तर कृष्णानगर व शक्तीनगरमधील नाली बांधकाम व रस्ता काँक्रिटीकरणासाठी याच निधी अंतर्गत सुरू आहे. म्हणजे नालंदा नगर व तक्षशिला नगरमधील बांधकामासाठी मंजूर निधी सर्वसाधारण लोकवस्तीतील विकास कामावर खर्च केला जात आहे. ही गंभीर बाब असून हे बांधकाम त्वरित थांबविण्यात यावे, अन्यथा नालंदा नगर व तक्षशिला नगरमधील नागरिक लोकशाही मार्गाने आंदोलन छेडतील, असा इशारा जिल्हाधिकारी बुलढाणा यांना मुख्याधिकारी नगर परिषद नांदुरा यांच्या मार्फत दिनांक 22 मेला दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर एकूण 34 लोकांच्या सह्या असून निवेदन दिले. त्यावेळी पत्रकार तुकाराम रोकडे, समाधान हेलोडे, भगवान वाघोदे, सुधाकर मेढे, अनुराग वानखेडे इत्यादी उपस्थित होते. ठेकेदाराने 5 महिन्यांनंतर लावला कामाचा फलक. ठेकेदार अजय ठोंबरे यांना वारंवार केलेल्या सूचनांमुळे तब्बल 5 महिन्यानंतर 3 कामांपैकी एका कामाचा फलक लावण्यात आला आहे. तोही अर्धा इंग्रजी व अर्धा मराठीत आहे. 2 बांधकामांचा माहिती दर्शक बोर्ड न लावणे यात सर्व काही सामावले आहे. नगरपालिका प्रशासन या बांधकामाबाबत किती संवेदनशील आहे, नव्हे जे काही चुकीचे घडले आहे तेच झाकण्याचा प्रयत्न यातून दिसत आहे. Prime Media 24 न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.